ना या ठिकाणी नमस्कार. महाराष्ट्र राज्य विधानसभा भाजपाच्या या आमदारांना मिळणार मंत्रिपद. देवेंद्र फडणवीस यांची जी टीम आहे ती कशी असणार आहे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊन या की देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपाच्या वाट्याला येणारे बावीस संभाव्य मंत्री कोण असतील. चला तर मग लगेचच जाणून घेऊया महाराष्ट्र राज्य विधानसभा भाजपाच्या या आमदारांना मिळणार मंत्रिपद. पहिले आहेत पहा देवेंद्र फडणवीस. आपणा सर्वांना माहीतच आहे की देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे. या देवेंद्र फडणवीस यांची जी टीम आहे त्या टीममध्ये कोणाकोणाचा समावेश होत आहे, चला लगेच जाणून घेऊया. देवेंद्र फडणवीस यांची टीम पहा, सुधीर मुनगंटीवार हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती, यांना भाजपाच्या संभाव्य मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रिपदाचे स्थान त्या ठिकाणी मिळू शकतं असा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. त्यानंतर पुढचे मंत्री होणार आहेत चंद्रकांत दादा पाटील. हे देखील बी बी जे पीचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते असून त्यांचं असणारं काम आणि त्यांचं असणारं नेटवर्क त्यांच्या मतदारसंघातील त्या जोरावरती भाजपाचे संभाव्य मंत्री म्हणून त्यांच्याकडे देखील आशेने पाहिलं जात आहे. पुढचे आहेत गिरीश महाजन. भाजपासाठी एक असणारे तारणहार, त्याचबरोबर भाजपाला प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य करणारे आणि भाजपाचे प्रमुख प्रवक्ते म्हणून गिरीश महाजन यांचं नाव आघाडीवर घेतलं जातं आणि याच गिरीश महाजनांना भाजपाकडून संभाव्य मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं जाणार यात कुठलीही शंका नाही. त्याचबरोबर राधाकृष्ण विखे पाटील शिर्डी विधानसभा मतदारसंघातून ज्यांनी या ठिकाणी चांगलं असं बहुमताने आपला विजय संपादन केला, त्याचबरोबर अहमदनगर म्हणजेच आत्ताचं अहिल्यानगर या जिल्ह्यातील बारापैकी दहा आमदार निवडून आणण्याची किमया ज्या राधाकृष्ण विखे पाटलांनी केली त्यांना देखील या भाजपाच्या संभाव्य मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट दर्जाचं खातं त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. म्हणजेच राधाकृष्ण विखे पाटील हे या भाजपाच्या संभाव्य मंत्रिमंडळातील नव्हे तर मंत्रिमंडळातील एक अग्रगण्य मंत्री असतील यात कुठलीही शंका नाही. त्यानंतर पुढे आहेत सुरेश खाडे. हे देखील या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आणि एक विश्वासू कार्यकर्ते सुरेश खाडे यांना देखील त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये अत्यंत महत्त्वाचं असं खातं मिळणार असल्याचं खात्रीलायक सूत्राद्वारे या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. त्यानंतर पुढचे आहेत रवींद्र चव्हाण. रवींद्र चव्हाण यांचं देखील त्यांच्या मतदारसंघामध्ये असणारं नेटवर्क, त्याचबरोबर मतदारसंघातील असणारं काम आणि लोकांसाठी त्यांनी दिलेला वेळ याचमुळे भाजपाच्या संभाव्य मंत्रिमंडळामध्ये त्यांना या ठिकाणी चांगल्या दर्जाचं कॅबिनेट खातं दिलं जाणार असल्याचा एक प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. त्यानंतर पुढचे नेते आहेत राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकर भाजपाचे असणारे विश्वासू कार्यकर्ते आणि या विश्वासू कार्यकर्त्याला त्या ठिकाणी भाजपाकडून संभाव्य मंत्रिमंडळामध्ये स्थान दिले असल्याचं एक खात्रीलायक सूत्रांद्वारे त्या ठिकाणी माहिती मिळत आहे. म्हणजेच राहुल नार्वेकर हे महाराष्ट्र राज्य विधानसभेचे कॅबिनेट दर्जाचे मंत्री होतील असा अंदाज व्यक्त होत आहे. त्यानंतर पुढे आहेत जयकुमार रावल. जयकुमार रावल एक तरुण तडफदार व्यक्तिमत्व, त्याचबरोबर त्यांच्या मतदारसंघातलं असणारं त्यांचं काम आणि त्यांची असणारी हातोटी याद्वारे जयकुमार रावल यांना देखील भाजपाकडून संभाव्य मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं जाणार असल्याचं एक खात्रीलायक सूत्रांद्वारे माहिती मिळत आहे. म्हणजे जयकुमार रावल हे देखील महाराष्ट्र विधानसभा मंत्रिमंडळामध्ये त्या ठिकाणी मंत्रिपदाची शपथ घेत असणार यात शंका नाही. त्यानंतर पुढचे आहेत मंगलप्रभात लोढा. भाजपाकडून ज्यांचं एक विश्वासू नेतृत्व त्या ठिकाणी भाजपाचं आहे असे मंगलप्रभात लोढा यांना देखील त्या ठिकाणी भाजपाकडून कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद दिलं जाण्याची दाट शक्यता व्यक्त होत आहे. त्यानंतर पुढचे आहेत भारतीय जनता पार्टीचे नेते अतुल सावे. अतुल सावे यांना देखील त्या ठिकाणी भाजपा आपल्या मंत्रिमंडळामध्ये सामावून घेईल असं खात्रीलायक सूत्रांद्वारे त्या ठिकाणी माहिती मिळत आहे. त्यानंतर पुढचे आहेत चंद्रशेखर बावनकुळे. कामठी विधानसभा मतदारसंघातून ज्यांनी मोठ्या मताधिक्याने विजय संपादन केला असे चंद्रशेखर बावनकुळे यांना देखील महाराष्ट्र मंत्रिमंडळामधील कॅबिनेट दर्जाचं मंत्रिपद त्या ठिकाणी दिलं जाणार असल्याचं खात्रीलायक सूत्रांद्वारे त्या ठिकाणी माहिती मिळत आहे. त्यानंतर पुढचे आहेत आशिष शेलार, ज्यांनी भाजपाचं नेतृत्व केलं आणि भाजपाला एक चांगल्या उंचीवर नेऊन पोहोचवलं असे आशिष शेलार त्यांना देखील भाजपाकडून मोठ्या मंत्रिपदाची त्या ठिकाणी ऑफर असणार आहे, यात कुठलीही शंका नाही. त्यानंतर पुढचे आहेत नारायण राणे यांचे पुत्र नितेश राणे. नितेश राणे यांनी देखील कोकणामध्ये चांगल्या प्रकारचं बी जे पीला सपोर्ट केलेला आहे. म्हणजे बी जे पीचे नेते असणारे आणि नितेश कुमार यांच्यामुळेच कोकणामध्ये बी जे पीला चांगले दिवस आले आणि बी जे पी म्हणजेच भारतीय जनता पार्टीने चांगले आमदार त्या ठिकाणी कोकणातून निवडून दिले. त्याचं संपूर्ण श्रेय नितेश राणे यांना जाते आणि त्याचमुळे नितेश राणे हे देखील त्या ठिकाणी भाजपाच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतील असा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. त्यानंतर किसन कथोरे. किसन कथोरे हे देखील भाजपाचे एक ज्येष्ठ नेते आणि भाजपाचे असणारं त्यांचं एक अतूट नातं, त्यामुळे किसन कथोरे यांना देखील त्या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभामध्ये म्हणजेच महाराष्ट्र विधानसभा मंत्रिमंडळामध्ये त्यांना चांगल्या दर्जाचं खातं त्या ठिकाणी दिलं जाईल असा प्राथमिक अंदाज आपल्या सर्वेक्षणाद्वारे व्यक्त होत आहे. त्यानंतर पुढचे आहेत देवयानी फरांदे, म्हणजेच भाजपाचे एक महिला चेहरा म्हणून यांच्याकडे पाहिलं जातं. देवयानी फरांदे यांचं असणारं उत्कृष्ट कार्य आणि एक महिला चेहरा म्हणून त्यांच्याकडे बी जे पीकडून त्या ठिकाणी देवयानी फरांदे यांना देखील मोठी जबाबदारी मिळणार असल्याचं खात्रीलायक सूत्रांद्वारे त्या ठिकाणी माहिती मिळत आहे. म्हणजेच देवयानी फरांदे या देखील महाराष्ट्र विधानसभा मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतील असं खात्रीलायक सूत्रांद्वारे त्या ठिकाणी माहिती मिळत आहे. त्यानंतर पुढचे आहेत आणखी दुसरा एक महिला चेहरा म्हणजे पंकजा मुंडे. विधान परिषदेवर सदस्य असणाऱ्या पंकजाताई मुंडे यांना देखील त्या ठिकाणी मंत्रिपदाची ऑफर असणार आहे. म्हणजे पंकजा मुंडे या देखील महाराष्ट्र विधानसभा मंडळामध्ये या ठिकाणी चांगल्या पदावरती म्हणजे चांगल्या मंत्रिपदावरती त्या ठिकाणी त्यांची वर्णी लागू शकते असं या ठिकाणी अंदाज व्यक्त होत आहे. त्यानंतर पुढचे आहेत बबनराव लोणीकर. बबनराव लोणीकर यांचं देखील भाजपाचे असणारं घनिष्ठ नातं आणि भाजपाचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून बबनराव लोणीकर यांना ओळखलं जातं आणि या बबनराव लोणीकर यांना देखील भाजपाकडून चांगल्या दर्जाचं मंत्रिमंडळातील खातं असणार आहे यात कुठलीही शंका नाही. त्यानंतर पुढचे आहेत संभाजी निलंगेकर. संभाजी पाटील निलंगेकर यांचं देखील त्या ठिकाणी असणारं कार्य आणि बी जे पीकडे असणारं त्यांचं एक वर्चस्व याद्वारे संभाजी पाटील निलंगेकर यांना देखील महाराष्ट्र विधानसभा मंत्रिमंडळामध्ये चांगल्या दर्जाचं खातं मिळू शकतं असं या ठिकाणी प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. त्यानंतर दौंडचे आमदार राहुल कुल यांचं देखील नाव त्या ठिकाणी आघाडीवर घेतलं जात आहे. पहा, म्हणजेच महाराष्ट्र विधानसभामध्ये जे दौंड विधानसभा मतदारसंघ आहे या दौंड मतदारसंघ विधानसभा मतदारसंघातील आमदार राहुल कुल हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती असल्याकारणाने राहुल कुल यांना देखील त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपदाची शपथ दिली जाऊ शकते असा प्राथमिक अंदाज व्यक्त होत आहे. त्यानंतर शिवेंद्रराजे भोसले. शिवेंद्रराजे भोसले हे सातारा विधानसभा मतदारसंघातून त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने विजयी झालेले शिवेंद्रराजे भोसले यांचं देखील मंत्रिपदासाठी नाव आघाडीवर येत आहे. म्हणजेच शिवेंद्रराजे भोसले हे देखील मंत्रिपद मंडळामध्ये एका मंत्र्याची शपथ घेऊ शकता असं हे खात्रीलायक सूत्रांद्वारे त्या ठिकाणी माहिती मिळत आहे. त्यानंतर पुढचे आहेत गोपीचंद पडळकर. जत विधानसभा मतदारसंघातून ज्यांनी आपला विजय खेचून आणला असे गोपीचंद पडळकर एक धनगर चेहरा आणि त्यांच्याच या गोपीचंद पडळकर हे देवेंद्र फडणवीस यांचे असणारे निकटवर्ती, त्याचबरोबर इतर जे विरोधी नेते आहेत यांच्यावर तुटून पडणारा असणारा असा चेहरा गोपीचंद पडळकर यांना बी जे पी आपल्या मंत्रिमंडळामध्ये घेऊ शकतं असं या खात्रीलायक सूत्रांद्वारे त्या ठिकाणी माहिती मिळालेली आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभा मंत्रिमंडळामध्ये भाजपाचे या संभाव्य बावीस मंत्र्यांचा त्या ठिकाणी समावेश केलेला आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया तुम्ही आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये करू शकता.